साने गुरुजी एके ठिकाणी म्हणतात, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी. आई ही पहिली गुरु आहे. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. हा, कृपादृष्टी कशी असते, कृपादृष्टी कशी असते थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. महाभारतातलाच प्रसंग आहे आणि तोही दुर्योधनाच्या जीवनातला आहे. नीट लक्ष देऊन ऐका. ज्या वेळेला धर्मयुद्ध सुरू झालेलं होतं, धर्मयुद्ध सुरू झाल्यानंतर एक लक्षात घ्या, दुर्योधनानं आपला कर्ण कितीही जवळचा मित्र असला तरी त्याला अगोदर सेनापती केलं नाही जोपर्यंत भीष्माचार्य आहे. बरोबर आहे? म्हणजे किती नियमानं वागणारा हा दुर्योधन होता. हा, आणि त्यावेळेला त्याला हा विचारलं की मी अमर कसा होईल, वज्रदेही कसा होईल, मला मृत्यूच येता कामा नये. त्यावेळेला त्याला सांगण्यात आलं की म्हणजे तू असं कर, तुझी आई गांधारी आहे, गांधारीनं डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे, डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि त्याच्यामुळं मुळं त्या डोळ्यामध्ये इतकं तेज आहे, इतकी शक्ती आहे की त्या उघड्या डोळ्यांनी तुझ्या आईनं तुझ्या जर देहाकडे पाहिलं तर तुझं शरीर वज्रदेही होणार आहे. हा प्रसाद आहे का? प्रसाद आहे, नीट लक्ष देऊ नका. आणि म्हणून त्या वेळेला त्याला सांगितल्यानंतर तो नग्न अवस्थेमध्ये नग्न अवस्थेमध्ये मध्यरात्रीला आईकडे निघाला. आईला सांगितलं होतं त्यानं, आई मला असं असं सांगितलं. त्यावेळेला गांधारीनं सांगितलं, बाळा उद्या मध्यरात्री अंगावर थोडंही वस्त्र न ठेवता माझ्या समोर ये. सांगितलं. त्याप्रमाणे दुर्योधन नग्न अवस्थेमध्ये आणि निघाला. निघाला पण हे कपटी होतं की मधीच, हे की नाही, त्याला हे पांडव मरू द्यायचे नव्हते ना, है की नाही. आत्याची लेकरं होती ना, आत्याची लेकरं होती, कशी मरू द्यायची? विचार केला, राजकारण आहे राजकारण. आणि म्हणून ज्या वेळेला दुर्योधन असा समोर निघाला त्यावेळेला फुलाचे हार घेऊन हे आलं वाटत. त्यानं म्हणला, कोण दुर्योधन? अरे अरे असं कुठं निघालास म्हणजे. त्यानं म्हणला, असं असं माझ्या आईनं मला देहावर पाहिल्यानंतर मी वज्रदेही होणार आहे आणि वज्रदेही होण्यासाठी म्हणून मी असा नग्नावस्थेमध्ये चाललेलो आहे. येड लागलं का काय म्हणले तुला, नेमता होतास तवर ठीक होतं की म्हणला, बाळूतेत होता तवर ठीक होतं, आता मोठाच्या मोठा टोनगा झाला आणि असला टोनगाच्या टोनगा आई पुढे जाऊन उभारले, तुला लाज तर वाटते का रे म्हणला. म्हणला मग कसं करू? हे कसं असतंय माहित आहे का, सर्वसाधारण सामान्य लोक असते ती की कुणी बी काय बी सांगितलं की त्याच्यावर विश्वास ठेवते ती.
लगेच विश्वास. आमच्या गावातला एक माणूस तेलवात घेऊन चाललं होतं, आमुषा म्हणून तेलवात घेऊन चाललं. कुठे निघाला? मला मारुतीला तेलवात घालायला निघालोय म्हणला. हाय म्हणला, ही मारुती चांगला नाही, ती पलीकडच्या कडे आहे का नाही, लय पावर बाज आहे बघ म्हणला. आता मारुती मारुतीत सुद्धा फरक आहे का, आहे की नाही? ते तिकडे निघालं. त्यानं म्हणला इकडे कुठे निघाला, तुझ्या घराच्या जवळ मारुतीचं देऊळ आहे आणि इकडे कुठं? नाही मला त्या अमक्यानं सांगितलं ही लय पावरबाज आहे, तुला पावरबाज पाहिजे का, मग माळावरच आहे बघ म्हणला. निघालं की माळावरती तेलवात घेऊन. तसं सर्वसामान्य माणसाचा लगेच विश्वास बसतो. तसा दुर्योधन सुद्धा हा, सद्बुद्धी त्याची होती, त्याला विश्वास बसला. मला खरंच आहे की आईच्या पुढे एवढं मोठं नागवं जाणं चांगलं दिसत नाही म्हणला. मग कसं जाऊ? काय नाही म्हणला की फुलाचा हार आहे इथं, हे फुलाचा हार फक्त इथं गुंडाळ म्हणला, तुझ्या इथं गुंडाळ, एवढं अवघड जागेला गुंडाळ जा म्हणला. त्यानं गुंडाळलं की असं आणि गेला ना आईच्या समोर उभा राहिला. गांधारी म्हणली, बाळ मी सांगितल्याप्रमाणे निर्वस्त्र होऊन आलास का? आई म्हणला माझ्या अंगावर एक सुद्धा वस्त्र नाही, वस्त्र नाही म्हणला माझ्या अंगावर. उघडू का डोळे? उघड म्हणला आई, आणि माझ्या शरीराकडे पहा आणि माझं शरीर वज्रदेही कर. गांधारीनं पट्टी सोडली आणि पट्टी सोडून पायाच्या नखापासून केसापर्यंत असं पूर्ण पाहिलं आणि पूर्ण पाहिल्यानंतर डोळे बंद केले आणि सांगितलं, बाळा वाटेत कोण आडवं आलं होतं रे? त्यानं म्हणलं ऐका ग, अरे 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 घात झाला, घात झाला, तुझं पूर्ण शरीर वज्रदेही झालं, पण इथं फुलाचे हार अवघड जागेवर गुंडाळलेस म्हणून तेवढी जागा फक्त कच्ची राहिली आणि तिथंच तुझा घात होणार आणि तिथंच तुझा मृत्यू होणार आहे. शिवरा.